नमस्कार, मी RAMDAS SAWANT, शेळकेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे गेले तीन वर्षापासून जलजीवन मिशनचे योजनेचे काम रखडलेले आहे. प्रादेशिक पाणीपुरवठा योजना बंद पडल्यामुळे गेल्या कित्येक वर्षापासून शेळकेवाडी गावात तीव्र पाणी टंचाई आहे. माता भगिनी व गावकरी कॅन गाडीला बांधून पाणी व्यवस्था करतात. ऐन मे महिन्यात ग्रामदैवत श्री सटवाई देवीची सार्वजनिक यात्रा असते. पै पाहुणे यामुळे पाणी टंचाईमुळे धावपळ उडते. यामुळे यात्रा दहा दिवसावर असून त्या अगोदर पाणी येणे गरजेचे आहे. चांगले निर्णय न घेतल्यामुळे, दिशाभूल प्रकरणामुळे ही योजना रखडली. सक्रिय भाग कोणी घेतला नाही. आडवाडवीमुळे न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती. म्हणून जय हिंद गुंठेवारी सेनेचे नेते तथा ग्रामस्थ शेळकेवाडी येथील माननीय रामदास उर्फ दादा सावंत, शेळकेवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच सौ रंजना सावंत यांचे चिरंजीव निलेश सावंत व ऋषिकेश जगताप यांनी ग्रामसभेत रस्त्यालगत जलजीवनची पाईपलाईन घेऊन जाऊन ती योजना पूर्ण करावी असा ठराव घेतला व याचा गेली दोन तीन महिन्यापासून पाठपुरावा केला. शनिवार दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी पाईपलाईन कामास सुरुवात झाली, परंतु गावातील काही नेते मंडळी यांनी रस्त्यालगत असणारे शेजारी यांची दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. तरीही आम्ही पिण्याच्या पाण्याची ही गरज असून हे समजावून सांगितले. कितीतरी अडचणी आल्या, पण आम्ही समजावून सांगितले. आज अचानक राष्ट्रीय महामार्गाचे नुकसान काहीही झालेले नसताना दहा तेहतीस ही पेट्रोलियमची गाडी आली. त्यांनी परवानगी घेतली आहे का वगैरे वगैरे विचारले, तेव्हा त्यांना ही केंद्र सरकारची योजना असून गावामध्ये
गाव पाणी पित आहे, जलजीवनचं काम आहे, सार्वजनिक काम आहे.
ए गौरव, फोन कोणी केला?
तीव्र पाणी टंचाई आहे.
आया बहिणी सगळ्यांना हंडे घेऊन फिरायला लागले.
तुमच्या रस्त्यामुळे पूर्वी आमची पाईपलाईन खराब झाली, आम्ही दोन तीन वर्षे टँकरनी पाणी आणले, तुम्ही ही योजना थांबवू शकत नाही, पाहिजे तर तुमच्या साहेबांना भेटतो असे सांगितले. खरे तर त्यांना कोणीतरी मुद्दाम सांगितले असावे असा गावकरी यांचा उद्देश झाला. तरीही आम्ही साहेबांना भेटतो असे सांगितले आणि पाईपलाईनचे काम चालू केले. आता यापुढे काय झाले ते पहा.
गाव पाणी पित आहे, जलजीवनचं काम आहे, सार्वजनिक काम आहे.
ए गौरव, फोन कोणी केला?
आया बहिणी सगळ्यांना हंडे घेऊन फिरायला लागले.
हो साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? थोडक्यात सांगा, काय
आमचं म्हणणं काय, यासाठी परमिशन घ्यायला
बरं, परमिशन घ्यायला लागते. नमस्कार. आमचं तुम्हाला रोड आम्ही करतो ना, कशाला थोडासा
बसू
ही आमची चूक झाली का? ऐका की, ऐका, हे कॉम्प्रोमाइज आपण आपसात करू शकतो. काय फार मोठे डॅमेज नाही. पाईपलाईनसाठी आला, तुमची ड्युटी आहे, तुम्ही करणार, आमची ड्युटी आम्ही करतो. जर तुम्हाला काय डॅमेज असेल ग्रामपंचायत माध्यमातून एखादी पाईप पडली असेल किंवा ते तुटलं असेल, ते पक्षात करू शकतो.
शंभर टक्के यासाठी आम्ही परमिशन म्हणत नाही, पण जुन्या ऑफिस जाऊन एकदा भेट द्या तुम्ही.
काय पण त्या बाकी काय प्रॉब्लेम तुम्हाला कुठल्या ऑफिसला जायला पाहिजे?
बाकी जुन्या ऑफिसला जुन्या ऑफिसमध्ये जावा, भेट घ्या.
आता जरा जरा थांब की, त्यांच्या पण असू दे की, आपण पण काम आपण
नाना, गावातली माणसं आपल्या पहिले नुसतं लावण्याची.
कोण आहे साहेबाचा नंबर पण घ्या.
करायचं.
बरं, हे केबलवाल्यांची अडचण आला यात
ए, नंबर
त्याचा काय संबंध आहे?
विषय नाही, केबल
टेलिफोनवाल्याचा काय संबंध आहे? गावात आता ह्यांची पेट्रोलिंगची गाडी कुठे फिरते मला सांगा. गावात कशी हवेवरनं फिरते, खाली यासनी कसं माहित झालं आपल्या पाईपलाईन?
गावात हे काय खालचं रोडच आहे की गाडी चोवीस तास गाडी खालनं वरनं कुठं?
चोवीस तास मी आज बघतोय असं तुमची गाडी खाली पेट्रोलिंगला आली.
हे बघा,
अय, थांबा, मला सांगा, त्या दिवशी मस पडली तेव्हा यांची गाडी कुठे गेली?
गावात गेलती, कुठे गेलती
मग त्या ह्याच्यात पडली तेव्हा यांची गाडी कुठे गेली? मोकळा असंच पडली तिथं. हा?
गटार मोकळी दिसते का? त्यात जाताना पडल्या खाली मग.
मस पडली अशीच तुमची गाडी त्या दिवशी होती का? तिथं मस या नाळव्यात पडली होती तिथं गटरात त्या तिथं.
अहो, चोवीस तास हीच रोड नाही हो आम्हाला, बावन्न किलोमीटर आहे ह्याकडे हे एवढं
आहे की बरं, तुमचा राहिली अपूर्ण कामं तर तुम्ही करायला पाहिजे.
एक दिवस अर्धा दोन तीन तास झाला आम्ही मस काढत होतो, तुमची पेट्रोलिंगची गाडी आली.
रात्री ॲक्सिडेंट झाला, गाडी पडली, गाडी आली.
गावातली यासनी तर काय म्हणायचं, गावातलीच आपल्या मित्र लावली माणसं आहेत.
हे गावाच्या गावात भांडण.
पाण्यासाठी वनवन फिरायची बारी आली आम्हाला. प्रादेशिक पाणी
हो का, साहेबांचा ते नंबर घेतला हो का? आमचा आम्ही त्याशी संपर्क करतो.
भेटा त्यांना, सांगा असं असं.
अवघा दोन तीन वर्ष झालं गावाला
तुमचं काम आहे सांगायचं.
पाण्याला कोण नाही म्हणत नाही, पण एक इंटिमेशन
संपलं, ही जाऊन भेटते ती की.
बरोबर आहे, ठीक आहे.
ती जाऊन भेटते ती की.
अहो, तुम्ही तुमची ड्युटी आहे, आम्ही आमची ड्युटी.
ती सांगतो पाण्याला कोण नाही म्हणत, पण तुम्ही एक इंटिमेशन द्या की इथून बाजून घेऊन करतोय म्हणून.
अहो का हेच असं नाही, इथल्या प्रत्येक रस्त्यावाल्याच्या जवळ घर आहे का नाही?
रस्त्या झाल्यापासून त्या रानात कचरा पडलाय. कलेक्टर ऑफिसला चार अर्ज द्या, ते अजून तुम्हाला घाण काढायची झाली नाही.
मग कलेक्टर ऑफिसला चार हजार दिले त्यांना म्हणून का तुम्ही ऍक्शन घेणार पुढे म्हणून?
मग ते तुम्ही बघायचं ना.
अहो, आम्ही बघा
तुमचं काम अडवलंय म्हणल्यावर तुमचं काम आहे ना ते काय विचारायचं. ते रस्ता आहे का तिथनं खाली यायला सांगा बरं दोघा. किती आहे अलीकडला जायचं.
फोन लावून बोला असा असा विषय पहिला त्यांना, जावं तिथं ते आहेत का बघा आज.
आज कुठला
बघा, फोन लावून विचारा त्यांना आहे का विचारा.
कॉल करून विचार.
हे ठगीगिरी सगळी ठगीगिरी काय सुद्धा नाही.
कॉलवर होत असलं तर काय
नाही, ठगीगिरी करू नये, कशाला आहे?
नाही, सगळं गाव येऊन बसल धनोनी ऑफिसला, मग कळेल साहेबाला.
नाही, गावाचा त्यांचा काय संबंध आपला? त्यांचा
दोन दिवसांनी यात्रा आहे, गावाला पाणी पाहिजे.
आडवा एक प्लेट मोडले.
मग ते बंद येईल येईल.
मी त्याला ते सांगितलं.
अहो, भरून द्यायचं काय गरज नाही, तुम्ही जाऊन भेटा म्हणतो, द्यायची काय गरज नाही, ती सांगतील की तुम्हाला.
पाणी कसलं
भरून द्यायची काय गरज आहे?
बघा, भेटणे गरजेचं आहे.
मग आता आता तुम्ही काम बंद केले का?
पहिले भेटा म्हणतोय. बंद नाही केलं मी सांगा यांना भेटा एकदा.
बंद कोणीच केलेलं नाही रे. बघा, तुमची ड्युटी आहे तुम्हाला.
ठीक आहे, आम्ही भेटतो.
हायकमांड तुम्हाला आमचं काम आहे, आमचं- आम्ही बोलणार.
वैद्य नंबर घेतला का साहेबांचा? आम्ही भेटतो, साहेबाला फोन करतो. पाहिजे तर आम्ही तहसीलदार कडून सुद्धा साहेबाला फोन लावू.
अहो, शंभर टक्के तहसीलदार लावला तर विषय मिटला की.
लावतो लावतो.
सगळ्यात
आज रविवार आहे, उद्या
बघा, कापसे मॅडमला आम्ही फोन करतो.
आज रविवार आहे.
कापसे मॅडम आता फोन येतो, आता तुम्हाला काय अडचण कसं तोडायचं तोडा.
नाही नाही, सांगूनच गेले आम्ही कापसे मॅडमला.
अजून काय करू
उद्या
ह्याच्या खाल्लं पाईपलाईन काय करायचंय?
ते बंडाची वाट वाटत
हॅलो.
त्यांचं कुठं काय
डिझेल घेऊन आता आलोय ब्रिज खाली.
नाही नाही. ते टाकलं इथे ते तुम्हाला माती.